नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2023 अंतर्गत आरोग्य सेविका हे पद जे भरलं जात आहे त्या पदांसंदर्भात न्यायालयामध्ये जे काही प्रकरण प्रलंबित आहे, अर्थात GNM versus ANM case regarding महत्त्वपूर्ण अपडेट लोकमत न्यूजपेपरमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये काय अपडेट सांगण्यात आलेली आहे, हे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, जिल्हा परिषद परिचारिकांची रिक्त पदे भरण्याला हायकोर्टाची मनाई या ठिकाणी देण्यात आलेली आहे. उच्च पदविकाधारकांना डावलून कनिष्ठांना संधी दिल्याचा या ठिकाणी आरोप जे आहे ते करण्यात आलेला आहे. उच्च पदविकाधारकांना डावलून केवळ कनिष्ठ पदवीधारकांना नियुक्तीसाठी पात्र ठरवण्यात आल्याचा आरोपावर राज्य सरकारने तातडीने भूमिका स्पष्ट न केल्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने जिल्हा परिषद परिचारिकांची रिक्त पदे भरण्याला अंतरिम या ठिकाणी मनाई देण्यात आलेली आहे किंवा मनाई केली आहे. मनाई न्यायालयाच्या पुढील आदेशापर्यंत लागू राहणार आहे. तर पहा, सरकारच्या वादग्रस्त निर्णयाविरुद्ध नागपूर, गोंदिया व अकोला जिल्हा परिषदेच्या परिचारिका भरतीमधील पीडित उमेदवारांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली असून त्यावर न्यायमूर्ती नितीन सांबरे व वृषाली जोशी यांच्या समक्ष सुनावणी झालेली आहे. या प्रकरणावर आता 3 फेब्रुवारी रोजी पुढील सुनावणी विद्यार्थी मित्रांनो पार पडणार आहे, 3 फेब्रुवारी 2025 रोजी. तर पहा, या पदभरतीसाठी general nursing and midwifery GNM BSc nursing व auxiliary nursing and midwifery ANM पदवीधारक असलेल्या आणि महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलकडे नोंदणी झालेल्या उमेदवारांचे अर्ज स्वीकारले होते. याचिकाकर्ते GNM व BSc nursing पदवीधारक असून त्यांना या पदांकरिता पात्र ठरवण्यात आले होते. परंतु ग्रामविकास विभागाच्या सचिवांनी 30 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पत्र पाठवून या पदभरतीकरिता केवळ ANM पदविकाधारकच किंवा पदवीधारकच पात्र असलेल्या उमेदवारांना पात्र आहेत असे या ठिकाणी सांगण्यात आले होते आणि त्यानुसार आवश्यक कार्यवाही करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले होते. हा निर्णय अवैध असल्याचे याचिकाकर्ते यांचे म्हणणे आहे. याचिकाकर्त्यांचे वकील ॲडव्होकेट अमोल चाकोतकर, ॲडव्होकेट NV Bhutekar व ॲडव्होकेट RD Narkhed यांनी यांची बाजू जी आहे ते स्पष्टपणे मांडलेली आहे.
गुणवत्तेला केराची टोपली या ठिकाणी देण्यात आलेली आहे. GNM व BSc nursing हे ANMपेक्षा उच्च शिक्षित अभ्यासक्रम आहेत. ANM अभ्यासक्रम 2 वर्षसाठी आहे, GNM अभ्यासक्रम 3.5 वर्षासाठी आहे आणि BSc nursing अभ्यासक्रम हे 4 वर्ष कालावधीचा आहे. GNM व BSc nursing अभ्यासक्रमात ANM अभ्यासक्रमातील सर्व बाबींचा विस्तृतपणे समावेश केला गेला आहे. त्यामुळे GNM व BSc nursing पदविकाधारकांना किंवा पदवीधारकांना या पदांकरिता अपात्र ठरविले जाऊ शकत नाही, असा दावा याचिकाकर्ते यांनी त्यांच्यामार्फत करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर पहा, सद्यस्थिती ही आहे विद्यार्थी मित्रांनो GNM ANM case रिगार्डिंगची, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेलं आहे. आता या रिगार्डिंग पुढील सुनावणी जी आहे ते 3 फेब्रुवारी 2025 रोजी पार पडणार आहे. ठीक आहे, त्या सुनावणी संदर्भात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत की काय अपडेट येणार आहे, जे काही न्यायालयामध्ये प्रकरण प्रलंबित आहे किंवा जे काही नेक्स्ट हिअरिंग असणार आहे 3 फेब्रुवारी 2025 रोजी, ते आपण नवीन व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या व्यतिरिक्त विद्यार्थी तुमचे काही प्रश्न असतील ते नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे, कारण आपण जे काही भरती रिलेटेड अपडेट आहे जिल्हा परिषद अंतर्गत असो किंवा इतर पदभरती संदर्भातच्या, त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, सो माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे. भेटूयात नवीन अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.